सर्व मिरजकरांना माझा नमस्कार. भारतीय जनता पार्टी, जनसुराज्य शक्ती आणि महायुतीच्या या भव्य दहीहंडी उत्सव सोहळ्यासाठी सर्वप्रथम आयोजकांना मनपूर्वक शुभेच्छा. या उत्सव सोहळ्यात सहभागी होत असलेल्या गोविंदांचे, कलाकारांचे तसेच सर्व लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावांचे हार्दिक अभिनंदन करतो. हाती घोडा पालखी, जय कन्हैया लाल की. जन्माष्टमीचा हा उत्सव असाच आनंद देणारा आहे. कृष्ण म्हणजे साक्षात आनंद, प्रेम आणि साधेपणा. जन्माष्टमीचा संदेश हाच आहे की आनंदाचा प्रसाद फक्त स्वतःजवळ ठेवण्याची बाब नाही, तर तो आनंद संपूर्ण समाजात पोहोचविला पाहिजे. आपल्या सभोवताली कोणी उपाशी राहणार नाही, हाच गोपालकाल्याचा संदेश आहे. सर्व पदार्थ एकत्रित करून जसा चविष्ट काला तयार होतो, तसेच समाज एकरूप होऊनच सशक्त समाजनिर्मिती, राष्ट्रनिर्मिती होत असते. रुद्र पशुपती मैदानावरील या भव्य दहीहंडीत सहभागी होत असलेल्या सर्व मिरजकरांचे, आयोजक समित कदम आणि पूर्ण टीम यांचे पुनश्च हार्दिक अभिनंदन करतो आणि या उत्सवासाठी सर्वांना अनेक अनेक शुभेच्छा देतो. धन्यवाद.